नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. यंदाच्या बी एम सीमध्ये आपलीच सत्ता येणार असं विधान केलं आहे राज ठाकरेंनी. राज ठाकरेंनी हे विधान अगदी दोन दिवसापूर्वी बांद्र्यामध्ये रंगशारदामध्ये जेव्हा मनसेचा मेळावा झाला या मेळाव्यामध्ये हे विधान केलं. पण या विधानाची खरं तर फार मोठी बातमी कुठल्याही माध्यमांनी केली नाही आणि माझं लक्ष मात्र या विधानाकडे गेलं, कारण हे विधान फार महत्त्वाचं आहे. अर्थात याच मेळाव्यामध्ये राज ठाकरेंनी दुसरं एक विधान केलेलं होतं, ते म्हणजे दोन भाऊ जर वीस वर्षांनंतर एकत्र येत आहेत तर तुम्ही का भांडताय? अर्थात या विधानाची बातमी झाली, याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ केलेला होता. पण आज मी जो व्हिडिओ करतोय तो म्हणजे बी एम सीमध्ये आपली सत्ता येणार असा विश्वास खरं तर राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील या दोघांनाही हा विश्वास का इतका, हा विश्वास येण्यामागे अशी नेमकी काय कारणं आहेत, काय गणित आहे, हेच खरं तर या व्हिडिओतनं मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला सुद्धा काय वाटतंय, तुमच्याही डोक्यामध्ये काही जर या, या बाबतीतली काही कॅल्क्युलेशन्स असतील, गणितं असतील तर ती जरूर सांगा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा. तर मंडळी, अगदी आपण बघतोय महेश मांजरेकरांचा तो व्हिडिओ व्हायरल झाला, त्यानंतर उद्धव ठाकरेंनी लगेच राज ठाकरेंना त्यांच्या टाळीला हळी दिली आणि मग पुढे जे काही वातावरण तयार होत गेलं, म्हणजे आज जेव्हा रंगशारदामध्ये राज ठाकरेंनी हे विधान केलं की आता आम्ही दोन भाऊ एकत्र आलो आहोत, तर मग तुम्ही का भांडताय, याच्यातनं त्यांनी हे थेट संकेत देऊन टाकले की आता आमच्या आम्ही दोघं एकत्र तर आलेलो आहोत आणि आता राजकीय दृष्ट्या सुद्धा आम्ही दोघं युती करतो आहोत, हे त्याचे स्पष्ट संकेतच आहेत. आता युती कधी होईल वगैरे हे मी तुम्हाला या व्हिडिओतनं सगळं सांगणार आहे. पण हे एवढं वातावरण जे आहे हे का तापत गेलं, आज ते दोघं इतक्या जवळ कसे येत गेले? एक तर मुळामध्ये मला या सगळ्या घटनांकडे बघितल्यानंतर एक गोष्ट नक्की वाटते की या दोन बंधूंनी हे आधीच ठरवलेलं होतं की आता आपल्याला एकत्र यायचं आहे आणि त्या दृष्टीनं ही सगळी पावलं पडत गेली. आणि नंतर असं झालं की जो एक वातावरण तयार झालं याच्यामध्ये आता जनरेटा आपण म्हणतो, आज लोकांच्या मनामध्ये ही अनेक वर्षांची भावना होती की या दोन बंधूंनी एकत्र यावं, त्यामुळे ज्याला जनरेटा म्हणतो, ज्याला आपण मराठी माणसाचं मन म्हणतो, ते सगळं या दृष्टीनं केंद्रित झालं. त्यांचंही म्हणणं होतं की आता या दोन भावांनी एकत्रच यावं आणि त्या पद्धतीने ही पावलं पडत गेली. आज मनसे असेल, शिवसेना असेल, यामधले पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते आज हे दोन्ही आपल्या नेत्यांना सांगतायत की तुम्ही आता युती करा.
आत्ताचं वातावरण हे शिवसेना उद्धव ठाकरे गटासाठी आणि मनसेसाठी अत्यंत पोषक आहे, त्यामुळे युती करा. ही युती केल्याने आपल्याला त्याचा खूप मोठा फायदा निश्चित मिळू शकतो आणि त्यामुळे हा जो सगळा रेटा आहे हा रेटा देखील एकीकडनं वाढत गेला आणि एक वातावरण त्या दृष्टीनं चांगलं तयारही झालं. आता दुसरी गोष्ट आहे की या सगळ्या दरम्यान राज ठाकरे एक गोष्ट फार महत्त्वाचं बोलले, ते म्हणजे त्यांना एका कुठल्या मुलाखतीमध्ये प्रश्न विचारला ठाकरे ब्रँडच्या संदर्भात, तेव्हा राज ठाकरे म्हणाले की ठाकरे ब्रँड संपवण्याचा प्रयत्न करताय पण ठाकरे ब्रँड संपणार नाही. याची जाणीव दोन्ही ठाकरेंना म्हणजे उद्धव ठाकरेंना आणि राज ठाकरेंना झाली होती की आता जर आपण दोघं एकत्र आलो नाही तर हा ठाकरे ब्रँड संपेल आणि जर हा ठाकरे ब्रँड संपला तर मग तुझ्या आणि माझ्या भांडणाला सुद्धा काही अर्थ उरणार नाही. त्यामुळे आता आपण एकत्र येणं हे गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं ह्या दोन भावांची पावलं पडत गेली. आता ठाकरे ब्रँड संपवण्याचा प्रयत्न करतंय असं राज ठाकरे म्हणाले, ते कोण करतंय? तर अगदी स्वाभाविक आहे, भाजप तर याच्यामध्ये आहेच. हे बघा, भाजपला ठाकरे ब्रँड जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत भाजप एक हाती सत्ता महाराष्ट्रामध्ये आणू शकत नाही. आणि दुसरी गरज जी आहे ती कुणाची आहे तर ती राष्ट्रवादी शरद पवारांची आहे. तुम्हाला याच्यावर विश्वास बसणार नाही, पण शरद पवारांना सुद्धा हा ठाकरे ब्रँड संपावा हेच त्यांच्या मनात आहे. एक लक्षात घ्या, कारण जोपर्यंत ठाकरे ब्रँड संपत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी मोठी होत नाही आणि म्हणून या दोघांचंही खरं तर राष्ट्र ठाकरे ब्रँड संपावा हीच इच्छा होती आणि तेच ओळखून, काळाची पावलं ओळखून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याच्या दृष्टीनं सगळं एक वातावरण तयार होत गेलं. आता प्रश्न हा उरतो, तुमच्याही मनामध्ये हाच प्रश्न असेल की मग दोघांकडनं युतीची घोषणा का नाही होत आहे? दोघंही एकत्र आले, वाढदिवसाला शुभेच्छा दिल्या, सगळं काही झालेलं आहे. आज कार्यकर्त्यांचं देखील मनोमिलन झालेलं आहे. कार्यकर्ते आता एकजुटीनं आंदोलनं करतायत, वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होत आहेत दोन्हीकडचे कार्यकर्ते. पण मग हे दोन नेते युतीची घोषणा का नाही करत आहेत? एक लक्षात घ्या, राज ठाकरे तर टायमिंगच्या बाबतीमध्ये अत्यंत माहीर आहेत. कोणत्या वेळेला कोणतं टायमिंग साधायचं हे राज ठाकरेंना खूप छान कळतं आणि म्हणूनच आत्ता जो एक टेम्पो तयार झालेला आहे या दोन ठाकरेंच्या बाजूनी, हा टेम्पो आता हळूहळू वाढवत न्यायला पाहिजे. तो जितका वाढेल तितका मराठी अस्मिता जी आहे ही फुलत जाईल, ती वाढत जाईल आणि त्याचा सगळ्यात मोठा बेनिफिट, सगळ्यात मोठा फायदा हा या दोन भावांना मिळणार आहे. आणि आता त्यासाठीचं जे पुढचं वातावरण आहे हे खूप चांगलं राहणार आहे, कारण आता गणपती उत्सव येतोय, नवरात्र येत आहे, दिवाळी येते. आता हे जे सगळे मराठी सण आहेत या मराठी सणांना हे दोन भाऊ म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे आणि मनसे हे एकत्र येऊन सण साजरा करतील. मनसे आणि शिवसेना मोठमोठे याचे इव्हेंट्स करतील की ज्या योगे एक महाराष्ट्रातलं आणि मुंबईतलं, आपण प्रामुख्याने मुंबईबद्दल बोलूयात, मुंबईतलं एक वातावरण निर्मिती होईल आणि या वातावरण निर्मितीमध्ये मराठी अस्मिता जी आहे ही अत्यंत शिगेला पोचलेली असेल आणि याचा फायदा खरं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना होणार आहे. त्यामुळे या गोष्टीची तयारी ते आत्तापासून करतायत, हळूहळू सावध पावलं टाकतायत. आता एक लक्षात घ्या, या दोघांकडे अचाट स्किल्स आहेत. म्हणजे आज उद्धव ठाकरेंचं आपण राजकारण बघत आलोय, बाळासाहेबांनंतर उद्धव ठाकरेंनी जी कमान साधलेली आहे शिवसेनेची, असं वाटलं होतं खरं तर अगदी सुरुवातीच्या काळामध्ये काही तज्ज्ञ आणि विश्लेषक म्हणत होते की उद्धव ठाकरेंना ते जमेल का, कारण त्यांचा स्वभाव शांत आहे, मवाळ आहे, कुठे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे त्यांचा तो आक्रमकपणा, त्यांची ती शैली. पण उद्धव ठाकरेंनी पहिल्याच येणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये आपली काय योग्यता आहे आणि आपण काय आहोत हे दाखवून दिलं. त्यावेळच्या महापालिकेमध्ये शिवसेना ही चांगल्या मताधिक्याने निवडूनही आली. त्यानंतरच्या अनेक निवडणुका आपण बघितलेल्या आहेत. उद्धव ठाकरेंनी अगदी स्ट्रॅटेजिकल सगळा प्लॅन केलेला केला आणि निवडणुका जिंकलेल्या आहेत आणि अगदी चांगल्या मतांनी जिंकलेल्या आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी आपली योग्यता काय आहे, आपलं आपली शिवसेनेमधलं मजबूतीकरण पकड कशी आहे हे दाखवून दिलेलं आहे. खरं तर राज ठाकरेंची मनसे सुद्धा दोन हजार सात सहा ते दोन हजार बारा अकरा इथपर्यंत एक चांगला काळ मनसेनी पाहिलेला आहे, पण त्यानंतर मनसेला उतरती कळा लागली. आता त्याच्या अनेक बाबी आहेत, त्याच्यावर आता आपल्याला भाष्य करण्याची गरज नाही. पण राज ठाकरेंकडे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे तोही म्हणजे त्यांचं वक्तृत्व, त्यानंतर एखादा मुद्दा प्रभावीपणे मांडण्याची त्यांची हातोटी आणि त्या मुद्द्याचं नॅरेटिव्ह तयार करणं, हे जे असतं हे फार महत्त्वाचं गोष्ट आहे. म्हणजे राजकारणामध्ये तर ही फार महत्त्वाची गोष्ट आहे जी राज ठाकरेंकडे आहे. उद्धव ठाकरेंकडे नॅरेटिव्ह सेट झाल्यानंतर त्याचं मतांमध्ये आपण कसं रूपांतर करू शकतो ही गोष्ट किंवा हे स्किल उद्धव ठाकरेंकडे आहे. आणि त्यामुळे जर आपण बघितलं तर ज्याला आपण म्हणतो केडरशिप, लिडरशिप या क्वालिटीज या दोघांकडे आपल्याला बघायला मिळतात. आणि म्हणून याची स्ट्रेंथ काय आहे दोघांकडे हे दोघांनी आता ओळखलेलं आहे आणि हीच पावलं ओळखून या दोघांनी हे कधीच ठरवलेलं आहे मनोमन की आता आपल्याला एकत्र यायचं आहे. आता एकत्र येत असताना शिवसेना जी आहे ती पहिल्यांदा होती ती महाविकास आघाडीबरोबर होती, म्हणजे उद्धव ठाकरे.
आता महाविकास आघाडीबरोबर शिवसेना राहील का माहीत नाही, किंवा काँग्रेस शिवसेनेबरोबर याच्या पुढच्या काळामध्ये राहील का, तर अगदी मी खात्री लायक सांगतो, आता गणित एखाद दोन पर्सेंटनी चुकू शकतं, पण काँग्रेस आता शिवसेनेबरोबर म्हणजे उद्धव ठाकरेंबरोबर जाणार नाही. त्याला काही कारणं आहेत, ती कारणं लक्षात घेता काँग्रेस जाणार नाही. आता शरद पवार यांच्या बाबतीत जर बोलाल तर जेव्हा हे दोन भाऊ पाच जुलैला एकत्र आले मराठीच्या मुद्द्यावर, तेव्हा जर तुम्हाला आठवत असेल तर सुप्रिया सुळेंनी या कार्यक्रमाला, या मेळाव्याला हजेरी लावलेली होती. म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं आपलं एक पाऊल या दोघांच्या बरोबर आहे हे दाखवून दिलेलं आहे. अगदी आत्ता पनवेलच्या देखील शेकापच्या वर्धापन दिनी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं शशिकांत शिंदे जे त्यांचे प्रदेशाध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे, ते तिथे आलेले होते. म्हणजे थोडक्यात राष्ट्रवादी शरद पवार हे या दोन भावांच्या आम्ही तुम्ही आमच्या तुम्ही तुमच्या बरोबर आम्ही आहोत हे दाखवून देण्याचा प्रयत्न करतायत. याच्यामध्ये कारण का मी तेही तुम्हाला सांगतो. म्हणजे आता याच्यामधलं गणित बघा, पनवेलमध्ये जो शेकापचा वर्धापन दिन झाला त्याला राज ठाकरेंनी हजेरी लावली. आता राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, हे बघा एक जनरेटर तयार झाला, एक वातावरण तयार झालं, ते मराठी अस्मितेचं तयार झालं. पण आपल्याला इतर पक्षातले आणि इतर लोक देखील जोडायची आहेत, ही एक रणनीती आता हे दोघं जण आखतायत. आणि त्या दृष्टीनं शेकाप शेतकरी कामगार पक्ष देखील जो आहे तो आपल्या बरोबर असला पाहिजे. सध्या बच्चू कडू सुद्धा राज ठाकरेंची भेट घेतायत. त्यानंतर शरद पवार यांना सुद्धा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र घेतील. याचं कारण सध्या हे दोघं फक्त मुंबईपुरता ठाण्यापुरता विचार करत नाहीयेत, हे मुंबईचाही विचार करतायत, पुण्याचाही विचार करतायत आणि नाशिकचाही विचार करतायत. हा जो गोल्डन ट्रायंगल आहे तो जर का आपल्याला साधायचा असेल तर आपल्याला पनवेलसारख्या ठिकाणी शेकापचं जिथे एक चांगलं प्राबल्य आहे तो आपल्याबरोबर पाहिजे. पुण्यासारख्या ठिकाणी पुणे पिंपरी चिंचवडचा विचार केला तर राष्ट्रवादी आपल्याबरोबर पाहिजे. या सगळ्याची गणितं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे मांडताना आपल्याला बघायला मिळत आहेत. म्हणून आता त्यांची पावलं ही केवळ आता आपण दोघं असं न राहता इतर जे दुखावलेले पक्ष आहेत, जे महायुतीतनं दुखावलेले आहेत, भाजपाकडनं दुखावलेले आहेत, त्यांना आता आपल्याकडे घेऊन एक चांगली मोठ बांधण्याचा प्रयत्न राज ठाकरे उद्धव ठाकरे करतायत असं आत्ताचं चित्र हे आपल्याला बघायला मिळत आहे. आता आजचीच बातमी आहे, म्हणजे जर तुम्ही ती बघित टी व्ही बघत असाल तर आज एक तर eknathshinde हे दिल्लीमध्ये आहेत, काल त्याच्यावर आपण व्हिडिओ केला. पण उद्धव ठाकरे सुद्धा आज दुपारी दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत. आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे हे दिल्लीमध्ये गेलेले आहेत. इंडिया आघाडीची बैठक होणार आहे. इंडिया आघाडी जी काही थोडे लोकसभेनंतर त्यांच्या बैठका ज्या कमी झालेल्या होत्या ती आता पुन्हा ज्याला आपण म्हणतो पुनरुज्जीवित करण्याचा प्रयत्न होणार आहे. पण याच्यामध्ये उद्धव ठाकरेंचा जो एक भाग आहे डोक्यामध्ये जे त्यांच्या चालू आहे की आता राज ठाकरे आपल्याबरोबर आहेत, तर राज ठाकरेला ठाकरेंना एकतर इंडिया आघाडीबरोबर आपल्याला आणायचंय, जोडायचंय, यासाठीचा एक प्रयत्न असेल. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता या इंडिया आघाडीच्या बैठकीला तेजस्वी यादव असतील, स्टॅलिन असतील, म्हणजे जी ही सगळी मंडळी असतील यांच्याशी एक सुसंवाद ठेवून त्याचा उपयोग आपल्याला मुंबईच्या निवडणुकांसाठी कसा करून घेता येईल याचा देखील एक भाग उद्धव ठाकरेंच्या डोक्यामध्ये कसा ते मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे त्याची आकडेवारी देखील जी आहे ती तुमच्यासमोर मी स्पष्ट करणार आहे. पाहिजे तर आपण हेही लक्षात घेऊयात की क कोणत्या आधारावर ते या सगळ्याचा विचार करतायत. तर आत्ता जर आपण बघितलं तर मराठीचा मुंबईपुरता विचार केला तर मराठीचा टक्का जो आहे तो साधारणतः पस्तीस ते अडतीस टक्के मराठी मुंबईमध्ये आहेत. म मुस्लिम मतदारांचा जर विचार केला तर साधारणतः अठरा ते एकवीस टक्के मुस्लिम मतदार मुंबईमध्ये आहेत. हिंदी भाषिकांचा जर आपण विचार केला तर जवळपास अठरा ते बावीस टक्के हिंदी भाषिक मुंबईमध्ये आहेत. गुजराती मारवाडींचा विचार केला तर तो पंधरा टक्के ते सतरा टक्के आहे. त्याच्यानंतर शीख समुदाय जो आहे तो जवळपास आठ सात ते नऊ टक्क्यांपर्यंत आहे. ख्रिश्चन समुदाय जो आहे तो पाच ते सात टक्क्यांपर्यंत आहे. जैन जैन समाज हा देखील दुर्लक्षित करून चालणार नाही. सध्या जर वात वातावरण आपण बघितलं तर जैन समाज हा आत्तापर्यंत खूप शांतताप्रिय समाज म्हणून आपण त्याच्याकडे बघत होतो, पण आता सध्या जैन समाज सुद्धा एक आक्रमक भूमिका घेताना आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळे ती टक्केवारी सुद्धा आपल्याला गृहीत धरावी लागेल, जो एक दीड एक टक्का जैन समाजाचा आहे. अगदी आत्ताचं ताजं उदाहरण जर द्यायचं झालं तर मुंबईतला जो कबूतरखाना आहे तो तिथनं हटवावा हे जे कोर्टाचं म्हणणं आहे त्याला विरोध करतायत ते प्रामुख्याने जैन समाज करतो आहे आणि जैन समाज या बाबतीमध्ये खूप आक्रमक झालाय. अगदी राज्य सरकार सुद्धा जैन समाजाचं म्हणणं ऐकतोय आणि त्या दृष्टीनं पावलं टाकतोय. त्यामुळे जैन समाजाला सुद्धा दुर्लक्षित करून चालणार नाही. तर आता जे मी म्हणलं तेजस्वी यादव असतील किंवा स्टॅलिन असतील, जो हिंद दक्षिणेकडचा देखील जो एक टक्का आहे तो देखील आठ ते दहा टक्के जे म्हणतो आपण दक्षिण भारतीय हे मुंबईमध्ये आहेत. त्यामुळे स्टॅलिन वगैरे सारख्या लोकांचे उपयोग म्हणजे आता आपण म्हणलं जसं तेजस्वी यादव, स्टॅलिन यांची जी मी नावं घेतली ती यासाठी की यांच्याशी एक सुसंवाद साधून जर एक दोन तीन टक्क्याची भर ही अजून जर आपल्याला पडली तर ती हवी आहे. कारण मराठी टक्का तर आहे, मराठी टक्क्यातला बहु बहुसंख्य टक्का हा उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या बाजूनी उभा राहणार आहे. मुस्लिम टक्का सुद्धा असंच बोललं जात आहे की तो उद्धव ठाकरेंच्या बाजूनी राहील. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. म्हणजे आता काँग्रेस आहे आणि काँग्रेसचा तो पारंपरिक मतदार राहिलेला आहे मुस्लिम मतदार, पण तरीही मुस्लिम समाज जेव्हा मतदान करतो तो एक गठ्ठा मतदान करतो, पण तो जेव्हा मतदान करतो तेव्हा तो काही स्ट्रॅटेजिकल मुद्द्यांवर करतो. म्हणजे त्यांचा मुद्दा एकच असतो, ते म्हणजे जो भाजपला शह देईल किंवा जो भाजपच्या विरोधामध्ये जास्त आक्रमक असेल, प्रभावपणे प्रभावीपणे जो भाजपला विरोध करेल त्याच्या मागे मुस्लिम समाज हा उभा राहतो. तर त्यामुळे मला असं वाटतं की जो विरोध आत्ता आत्ता जे उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने भाजपला विरोध करतायत तो पाहता जास्त प्रमाणामध्ये मुस्लिम वोटर जो आहे तो उद्धव ठाकरेंच्या पाठीशी उभा राहील. आणि म्हणूनच आत्ताचे जे अगदी भाजपने देखील जे सर्वे केलेले आहेत या सर्वेतली आकडेवारी अशी सांगते की दोन भाऊ जर एकत्र आले तर जवळपास बावन्न ते चोपन्न टक्के इतकी मतं ही या दोन भावांच्या पाठीशी उभी राहू शकतात. आणि म्हणूनच आत्ता जर आपण लक्ष लक्षात घेतलं तर या दोघांचे जे सगळं मार्गक्रमण सुरू आहे, म्हणजे काल उद्धव ठाकरेंनी सुद्धा जी बैठक घेतली मुंबईमध्ये ती एम एम आर रिजनच्या दृष्टीनं घेतली. आता एम एम आर रिजनमध्ये सुद्धा नऊ महापालिका येतात, त्यामुळे त्या दृष्टीनं सुद्धा सगळी आखणी चालू आहे. ती आखणी चालू असताना काल राज ठाकरेंनी त्यांच्या मेळाव्यामध्ये काय सांगितलेलं आहे माहिती आहे की मतदार याद्यांवर लक्ष ठेवा, मतदारांच्या संख्येवर लक्ष ठेवा, कोणाची गळती होत नाहीये ना, एकदम अचानक मतदारांची संख्या तर वाढत नाहीये ना, यावर लक्ष ठेवा. म्हणजे आता त्या दृष्टीनं सुद्धा उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे आता डोळसपणे पाहू लागलेले आहेत. कारण जो प्रकार बिहारच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये सातत्याने राहुल गांधी बोलतायत तो प्रकार महाराष्ट्रामध्ये घडण्याची शक्यता आहे. मतदार यादीमध्ये अचानक काही मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांची संख्या वाढू शकते, काहींची संख्या ही कमी होऊ शकते. त्यामुळे या याद्यांवर सुद्धा राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांचं लक्ष असणार आहे. आणि हे सगळं जर गणित, हे सगळं कॅल्क्युलेशन जर आपण बघितलं आणि खरंच निवडणुकीपूर्वी जर या दोन भावांची युती राजकीय युती झाली तर बावन्न ते चोपन्न टक्के हे त्यांच्या पारड्यात मतं पडू शकतात. आत्ता हे असे सर्वेचे आकडे सांगतायत आणि म्हणूनच राज ठाकरे परवाच्या मेळाव्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांसमोर, पदाधिकाऱ्यांसमोर, गटनेत्यांच्या समोर, नेत्यांच्या समोर ते उगीचच हे वाक्य बोललेले नाहीत की यंदाच्या वेळेला बी एम सीवर आपलीच सत्ता असणार आहे. यामागे खूप मोठा हा अर्थ दडलेला आहे. केवळ कार्यकर्त्यांना उत्साहित करण्यासाठी बोललं गेलेलं हे वाक्य नाही आहे. त्यासाठी त्या पद्धतीने आता त्यांची पावलं पडतायत आणि त्यामागे हे सगळं कॅल्क्युलेशन आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा.